हां, मी प्राध्यापक डॉक्टर शिवानंद बाबुराव भांजे, श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ, आर्डी, तालुका मंगळवेढा या संस्थेचा अध्यक्ष आहे. या संस्थेला 25 वर्ष पूर्ण झालेलं आहे. सध्याचं वर्ष हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या निमित्तानं आम्ही 26 तारीख ते 1 तारखेपर्यंत विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्या पहिल्या दिवशी उद्घाटन कार्यक्रम म्हणून माजी खासदार जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी उद्घाटक म्हणून येणार आहेत आणि सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्रकाश महानवर साहेब म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत आणि त्याचबरोबर समाधान अवताडे साहेब या या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. आणि त्याचबरोबर सुरेश पवार गुरुजी यांचं विशेष व्याख्यान आयोजित केलेले आहे आणि त्या हे शिवशक्ती भजनी मंडळ याचं कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि त्याचबरोबर माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी माननीय सुभाषबाबू देशमुख साहेब देशमुख उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कन्नड नाटक आहे, म्हणजे वेदमूर्ती मानते स्वामी यांनी कन्नड नाटक आयोजित केलेलं आहे, ते एक आयोजित केलेलं आहे आणि त्या दिवशी विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर 28 तारखेला शिवरत्न शेटे साहेब हे यांचं विशेष व्याख्यान होणार आहे आणि त्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सचिन कल्याण शेट्टी साहेब आणि आमदार देवेंद्र कोठे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे त्या म्हणजे त्याच तारखेला. त्यामध्ये प्राध्यापिका डॉक्टर रजनी दळवी मॅडम या त्याचे उद्घाटक आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर श्रुतिश्री वडकबाळकर या मॅडम उपस्थित राहणार आहेत. त्याच दिवशी संध्याकाळी 7 वाजता मुच्चंडी धरीदेवा नाटक होणार आहे, कन्नड नाटक होणार आहे आणि 30 तारखेला कन्नड साहित्य सांस्कृतिक उत्सव म्हणून यामध्ये दिवसभर कार्यक्रम चालणार आहे आणि त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते जे राजशेखर मठपती, प्राध्यापक बेंगलोर हे असणार आहेत आणि मी स्वतः त्या संस्थेचं त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहे. त्याचबरोबर कन्नड सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, ते शंकरलिंग महिला मंडळ यांनी सादर करणार आहे आणि त्याच दिवशी आम्ही विविध पुरस्कार देणार आहोत. 5 संस्थेला आम्ही पुरस्कार देणार आहोत. त्यामध्ये KLE संस्था बेळगाव, महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्था अक्कलकोट आणि अपूर्वा अभिमत विज्ञान विद्यापीठ सोलापूर, रामलिंगेश्वर समाजसेवा मंडळ तीर्थ, तालुका दक्षिण सोलापूर, ड्रीम फाउंडेशन सोलापूर या संस्थांना पुरस्कार देऊन आपण सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर वैयक्तिक पुरस्कार देणार आहोत. पुष्पांजली शिंदे मॅडम, सिद्धाराम पाटील, पंचप्पा वाघमारे, विकास मोरे सर, त्यानंतर श्रीकांत को श्रीशै श्रीमंत कोटगी, शिवशंकर भांजे, प्रशांत बिराजदार, समाधान भोरकडे, स्वप्नील काळुंगे, प्रशांत यादव, विकास केसकर अशा विविध व्यक्तिगत पुरस्कार आम्ही यांना देणार आहोत. आणि त्याचबरोबर त्यानंतर रेणुका बागलकोटी मॅडम 1 तारखेला त्यांचं व्याख्यान होणार आहे आणि त्याचबरोबर शेवटी कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. या समारोपाचे प्रमुख पाहुणे संगमेश बबलेश्वर, बाल विकास अकॅडमी धारवाड आणि त्या त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष श्री गंगाधर संबणी, विजापूर शहर काँग्रेस अध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कवी संमेलन होणार आहे. कवी संमेलनाचा अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर संजय लांडगे, ज्येष्ठ साहित्यिक, हे त्या दिवशी त्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहेत. आणि त्यानंतर एक विशेष व्याख्यान होणार आहेत. प्राध्यापक जवाहर मोरे सर, संतोष वडकबाळकर महाविद्यालय मंद्रूप यांचे हास्य खजिना त्यामध्ये हे होणार आहेत आणि त्या दिवशी रवी सोलापुरे सर हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष देणार आहेत. या सगळ्या यासाठी आजूबाजूतील गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत आणि 2 दिवसीय कन्नड सांस्कृतिक साहित्य आम्ही उपस्थित हे करणार आहोत. तर आता आमची ही जी सुरुवात आहे ते 26 तारखेपासून सुरुवात होत आहे. 26 ते 1 या तारखेपर्यंत आपला कार्यक्रम आहे सध्याचे आणि पुन्हा आपण वर्षभर कार्यक्रम राबवणार आहोत. आणि सध्या जे या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून माननीय माजी खासदार जय सिद्धेश्वर स्वामीजी येत आहेत आणि या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय महानवर साहेब येत आहेत. आणि त्याचबरोबर त्या कार्यक्रमाला आमच्या मंगळवेढा पंढरपूर तालुक्याचे आमदार माननीय समाधानदादा आवताडे साहेब येत आहेत. आणि याचबरोबर आमच्या ह्याच्या कार्यक्रमामध्ये सचिनदादा कल्याण, माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब आहेत, त्यानंतर देवेंद्रदादा कोटे साहेब आहेत, त्यानंतर माननीय सुभाष देशमुख साहेब आहेत.
या पत्रकार परिषदेस संस्थेचे खजिनदार मल्लिकार्जुन भांजे, प्राचार्य नागनाथ बिरादार, रेणुका बागलकोटी, न्यासा संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रवी कुमार सोलापुरे, विश्वस्त श्रीशैल भांजे आदी मान्यवर उपस्थित होते.